tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा अरुण भाऊ बोल ना, काय झालं?
काय नाही भाऊ, मग आपलं ते
अरुण भाऊ तुझा आवाज येत नाही, आवाज आवाज.
हॅलो.
हा अरुण भाऊ आवाज येत नाही.
हा मी हॅलो.
हा बोल ना भाऊ.
ते चार महिने मी ट्राय करतो तुम्हाला फोन लावायचा, तुमचा फोन काय मला लागत नाही, मी जर बाहेर होतो. काय चार महिन्यापासून तुम्हाला ट्राय करायला फोन लावायला,
काय म्हणतो? हा.
मग तुम्ही बी तुझ्या कामात कुठं बिझी होतं वाटतं.
बापरे अरुण भाऊ, थोडं मागं थोडं दुसऱ्या कामात बिझी होतो. बोला ना, बोल काय चाललंय?
काय नाही, ते तुम्हाला लास्ट मी फादरचं सांगितलेलं, ते ऍक्सिडेंट झालं ते मिरज मी उषा हॉस्पिटलमध्ये ते ऍडमिट.
हा हा हा.
मग ते जे डॉक्टरनं काय केलं मला, असंच आपलं एक पेशंट होतं पहिला, त्या दवाखान्यामध्ये आपलं गावचं एक पोरगं होतं विक्रम अं, चव्हाण म्हणून, त्याचं बी सेम हेड इंजुरी झालं होतं.
कुठल्या? बर बर बर. हा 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 हा.
मग त्यांनी काय म्हटलं, असं जर उषा हॉस्पिटल चांगलं आहे, मग तिथं घेऊन जा म्हणून आम्हाला सांगितलं, त्यांनी ऍड्रेस दिलं.
विश्वकल हॉस्पिटल कुठं आलंय?
ए मिरजमध्ये भाऊ.
मिरजमध्ये.
हा.
बर.
बट आम्ही रात्री तिथनं बागलकोटमध्ये पहिला ऍडमिट केलं आम्ही.
हा
मग डॉक्टर आम्ही तिकडं रात्रीचं ॲम्ब्युलन्स करून घेऊन गेलो मिरजला.
हा
मग डॉक्टरला आम्ही सकाळी गाठ हाटलो. मग डॉक्टरला म्हटलं की असं असं सर, ह्याच्या पहिले तुमच्याकडं विक्रम चव्हाण एक आपलं पेशंट आपल्या गावचा, आणि त्याचं त्याचं लय लागलेलं तिला, म्हणजे पप्पापेक्षा जास्त तिला लागलेलं ते विक्रम चव्हाणला, आपल्या गावच्या पोरग्याला.
हा. मग तो पण पेशंट ब्रेन ट्यूमरचा होता का?
हा ब्रेन, हा ब्रेनचा सेम होता. मग त्याला विचारलं, सर असं जर, त- तो तो बरं झालाय, पण आपलं पप्पाचं प- कसं काय आहे, त्याला विचारलं आम्ही पोझिशन.
बर बर.
मग तो काय म्हणाला डॉक्टर मला की त्याच्यापेक्षा लय कमी आहे, त्याचं लयच झालं होतं म्हणून सांगाल मला तो.
मग तो पेशंट रिकवर झालाय का अगोदरचा?
हा, तो तो रिकवर झालाय.
हा
मग तो म्हणाला की त्याच्यापेक्षा लय कमी आहे म्हटलं. मी म्हटलं ब- मग सर म्हटलं तुम्हाला होते ना होते बरं होईल काय म्हटलं त्याला आम्ही.
हा
तो डॉक्टर म्हणाला की हे काय विषय नाही आहे, हे जास्त काय लागा नाही, त्याच्यापेक्षा कमीच आहे, बरं होऊन जाईल म्हटलं. किती दिवस काय लागेल सर म्हणून सांगितलं मी त्याला.
हा
मग त्याने मला लागले की दोन महिने तर लागणार.
बर
मग सर म्हटलं तुम्हाला नक्की होत असलं तर मी मी ऍडमिट करणार, नाही तर कोल्हापूरला घेऊन जायचं आमचं प्रोसेस आहे म्हटलं.
बर.
डॉक्टर म्हणाला तुम्हाला बरं होईल, काय अडचण नाही आहे, काय जास्त लागणार नाही म्हणा लागला तो.
हा हा
मग आपण काय केलं, मग दादानी आपण काय केलं डिसिजन, ते मग डॉक्टरला म्हटलं की मग इथं बरं होऊन जाईल म्हटलं. तो म्हणायला लागला गॅरंटी होणार आहे की एवढं काय जास्त लागायला नाही म्हणून सांगायला लागला आपल्याला.
बर.
मग त्याच्यामुळे आम्ही तिथं ठेवलं ठेवलं. आता एक महिना झाला, दोन महिना झाला, तीन महिना झाला, चार महिने सतत तिथंच ठेवलं आम्ही.
हम्म.
पण नंतर काय एक पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी गेला घेऊन गेलो बघा, जरा पप्पाने जरा बोललं, ते आपलं मा- मावशी पोरं भेटायला गेलता, एक दिवस बोलला ना, न- नंतर काहीच नाही, रिस्पॉन्सच नाही.
हम्म.
एक महिने दोन महिने, चा- चार महिने, चार महिने.
म्हणजे किती दिवस टोटल किती दिवस ऍडमिट होतो त्या हॉस्पिटलमध्ये? डॉक्टरचं नाव काय?
संजय कुलकर्णी.
संजू कुलकर्णी.
कुलकर्णी, मिरज.
हॉस्पिटलचं मिरजमध्ये नाव काय हॉस्पिटलचं आणखी एकदा?
अ, उषा कॉल उषा कॉल हॉस्पिटल.
या हॉस्पिटलमध्ये कशाला ऍडमिट करायचं राव? काय पैसे किती दिलो ऍडमिट तिथं ऍडमिटसाठी?
आपलं तरी दहा पंधरा लाख रुपये गेलेत भाऊ.
पंधरा लाख रुपये?
हो, पंधरा.
बापरे.
माझ्याकडे बिल गिल सगळं टोटली सगळं आहे माझ्याकडे, फाईल सगळं आहे त्याच्या हॉस्पिटलचं.
पंधरा लाख रुपयामध्ये पेशंट रिकवर झाला असता ना.
त्यानं काय केलं आपल्याला, करतो करतो म्हणून आपल्याला आश्वासन दिलं हो.
हम्म.
मग आपण काय बा, आज होईल उद्या होईल, मग तीन चार महिने झाला. शेवटला स्टेपला म्हणायला लागला की तुम्ही घेऊन जा, एका माणूस रिकवर होत नाही.
हा
मग असं म्हणाला आपण काय मग तिथं ठेवून बी काय उपयोग नाही ना.
हा.
आपण प- घराकडनं आता पंधरा दिवस येण्या जाण्याचं करायला लागलो. मग नंतर लास्ट स्टेपला म्हणाला ते होत नाही म्हणायला लागला, तीन ते चार चार तासात काहीतरी हे होईल म्हणायला लागला
बघा, हे देवाचे रूप बघून हॉस्पिटल का जातात आणि असं लोक आश्वासन देऊन डॉक्टर लोक गरीबांना लुटतात. पंधरा लाख रुपये देऊन सुद्धा काकांना काका वाचलं नाही.
तो. लुटतात, असं लुटतात भाऊ. नाही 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 भाऊ. मग लास्ट टाइम आता मी काय, आता मी तुम्हाला ट्राय करतो फोन, मग चार महिने तुम्हाला सांगितलेलं की तुम्ही जरा कामात होते इकडे तिकडे, म्हणून तुम्हाला मी कॉन्टॅक्ट जरा काहीतरी ते डॉक्टर बोलून आपलं डिस्कस करा केलं तर काय बरं होईल.
हा हा
आपलं घर की सगळं विकून दिलं ना पैसे त्याला भाऊ.
हा हा.
आपलं घर बी सगळं होतं, सगळं विकून सगळं दिलं त्याला बाबा की आपला माणूस बरं होईल म्हणून.
हम्म. मला ते सॉरी भाऊ, मग ते- काय यार चुकलो मी.
मग तो
काय याला मी मी त्यावेळेस जर फोन जरा रिसिव्ह वगैरे केला असेल, चांगला हॉस्पिटलचा ऍड्रेस वगैरे सांगितलं असतं. पण एवढे पैसे द्यायचे नव्हते ना राव.
मग ते
तो फोन कॉन्टॅक्ट तर मेसेज मेसेज तर टाकायचं, कॉन्टॅक्ट कॉल तर करायला.
नाही भाऊ, काय झालं ना, तो डॉक्टर प्रेशर टाकला आपल्याला, स्टेप बाय स्टेप पैसे घ्यायला लागला.
हा
मी पाच पाच दहा दहा पाच पाच लाख रुपयाचं कार्डच मारलेला आहे त्याला एटीएम.
हा. पूर्ण टोटल आहेत ना आपल्याकडे आपल्याकडे जे जे ना बिल.
सगळं बिल आहे माझ्याकडे, काय अडचण, सगळं माझ्याकडे फाईल
आणि त्यानं काय असेल व्हिडिओ वगैरे केला हो का आपल्याला? आहे का व्हिडिओ?
नाही नाही, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्याचं, रेकॉर्डिंग आहे, मी केलेलं आहे माझ्याकडे.
आहे ना रेकॉर्डिंग?
हो हो, रेकॉर्डिंग आहे
बर बर बर. रेकॉर्डिंग आहे म्हणल्यावर संप- संपला विषय.
माझ्याकडे, रेकॉर्डिंग आहे त्याचं.
त्याला बरोबर लावू आपण ना. ते असं लोकांना, गोरगरीब लोकांना हे लुटायचं काम करतात ना. म्हणजे गरीब लोक काय तर आशान तिथे पेशंट जातात आणि त्यांना किती चुकीचं आहे बघा हे.
होय होय भाऊ. होय होय भाऊ.
हा.
होय, लय चुकीचं भाऊ. पण तुमच्याकडनं जरा काय मदत होईल तर जरा बरं पडेल म्हणून सांगायला भाऊ.
सॉरी हा भाऊ, सॉरी, मी फोन उचलला नाही सॉरी यार. काय बोलवता. सॉरी.
तुमच्याकडे जरा मदत प- पडलं तर जरा बरं होईल म्हणून सांगतो मी भाऊ.
ठीक आहे ठीक आहे, लावतो त्याला. थांब, कॉन्टॅक्ट नंबर आहे ना त्याचा पूर्ण?
अ, हाय हाय, माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर सगळं आहे त्याच्या कॉन्टॅक्ट नंबर.
लगेच पाठव व्हॉट्सअपला, व्हॉट्सअपला लगेच पाठव.
पाठवतो पाठवतो तुम्हाला मी. हां.
हॅलो.
हां.
डॉक्टर संजू कुलकर्णी बोलतोय का?
हां, कोण?
नमस्कार.
काय पाहिजे? हां.
सचिन भाई पवार बोलतोय, tigergroup maharashtra राज्य.
हां.
विश्वकॉल हॉस्पिटल आपलं आहे ना?
हां.
विश्वकॉल हॉस्पिटल तुमचंच आहे ना?
नाही नाही, आमचं नाही आहे ते, नाही ते कोण नाही.
हा. कोण आपल्या हॉस्पिटलचं नाव काय?
माझं हॉस्पिटल बंद आहे आता, नाही आहे माझं हॉस्पिटल.
बंद आहे का?
हां.
अच्छा, माझ्याकडे एक पेशंटची कंप्लेंट आहे. दोन तीन महिने मी बाहेर होतो, मला माहिती नाही. आणि ते पण माझे नातेवाईक आहेत, ते कर्नाटकमधून गुरुप्पा विसप्पा चव्हाण यांच्याकडून तुम्ही जे तुमचे पेशंट तुमच्याकडे ऍडमिट करून घेतलं होतं, बरोबर?
कुठला?
कर्नाटक कर्नाटकचा पेशंट आहे हा. तुमच्या हॉस्पिटलमध्ये चार महिना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो सर, माहिती आहे का?
कुठल्या हॉस्पिटलमध्ये?
आता विश्वकॉल हॉस्पिटल तुमच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो ना.
नाही, माझा नाही आहे यशप्रभा हॉस्पिटल. माझं हॉस्पिटल आता दोन वर्ष झालं माझं हॉस्पिटल बंद आहे.
कधीपासून बंद आहे? मग त्या हॉस्पिटलमध्ये चार महिन्याच्या मागे पेशंट एक्सपायर झालेले आहे, तुम्हाला माहिती नाही का?
करतो आहे.
त्या त्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट तुम्हीच केले ना? व्हिडिओ आहे आमच्याकडे सगळे पूर्ण.
उषा उषाकलमध्ये आहे.
हा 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 राईट राईट.
उषाकलमध्ये आहे ना?
आता आठवण आलं का?
हां हां.
आठवण आलं का म्हणलो सर आता?
असणार, बघायला पाहिजे ते नाव कोण आहे. काय झालंय?
तुम्हाला माहिती नाही का हॉस्पिटलच्या बद्दल हे?
नाही, माझं आता उषाकलमध्येच ऍडमिशन असतंय, माझ्याकडे नाही आहेत कुठलेही.
मग त्यामध्ये तुम्ही काम केलेले व्हिडिओ आहे ना आमच्याकडे.
हो असणार हो, आता मला लक्षात कसं कळणार कुठला पेशंट आहे काय.
मग हे सर कसं तुम्ही तुम्ही आता तुम्ही डॉक्टर आहे, तुम्ही सगळं माहिती आहे, त्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही काम केलेलं तुम्हाला माहिती नाही म्हणल्यावर किती चुकीची गोष्ट आहे सर हे.
हो, तुमचा मला म- यशप्रभा हॉस्पिटल म्हणून ऐकू आलं.
नाही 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 ते नाही.
यशप्रभा माझा नाही आहे. उषाकलमध्ये मी ते सांगितलं तुम्हाला, उषाकलमध्ये मी ऍडमिट करतो.
हो, विश्व कॉल. हो राईट, त्या हॉस्पिटलच्या बद्दलच माझ्याकडे कंप्लेंट आहे. आणि मी सा- मिरजला पण येणार आहे तुमच्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही खास भेट घेण्यासाठी.
हां.
जे नातेवाईक आहे ते माझे माझे पेशंट नातेवाईक होते ते गुरप्पा बसवत चव्हाण.
हां.
चार महिने तुमच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता पेशंट कर्नाटकचा.
हां. हां हां.
हा, पैसे पंधरा लाख रुपये घेतले सर, रिकवर पण नाही झाले. लास्टच्या दोन दिवसात टेस्ट ट्रिपला सांगता म्हणे की हा पेशंट रिकवर होणार नाही, तुम्ही घेऊन जा म्हणून. तुम्ही आश्वासन कशाचं देत होता तुम्ही?
हे बघा, एक काम करा, तुम्ही उषाकलच्या ऍडमिनिस्ट्रेशनला जाऊन भेटा.
अच्छा.
हां, त्यांना मग त्यांना विचारू दे, ते तुम्हाला सांगतील सगळं.
अच्छा, तुम्हाला काय माहिती नाही का सर?
का माझं हॉस्पिटल ते माझं नाही आहे, ते उषाकलचं हॉस्पिटलचं आहे.
बर.
तिथं तर तुमचा बिलाचं आणि हे सगळं प्रॉब्लेम असला ना, तिथं उषाकलला जाऊन भेटा.
बिलाचा नाही सर, बिलाचा नाही प्रॉब्लेम. प्रॉब्लेम हे गोष्ट आहे की तुम्ही त्यांना माझ्या नातेवाईक लोकांना आश्वासन दिलं होतं की हा पेशंट तुमचा रिकवर देऊ करून देऊ तुम्हाला पैसे, तुम्ही जे तुम्ही अमाऊंट जे सर जी, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब मी काय म्हणतोय, तुम्ही जे अमाऊंट बोललाय त्या अमाऊंट नुसार आमचे नातेवाईक भरले बरोबर, त्यामध्ये एक रुपये पण तुम्ही काही कमी घेतले नाही.
नाही, रिकव्हरी आम्ही असं कोणा कोणाचा रिका कोणालाही आम्ही असं देत नाही. हो, तुम्हाला प्रॉब्लेम असला ना, एक काम करा तुम्ही.
प्रॉब्लेम हेच आहे की तुम्ही सर पेशंट रिकवर होत नसेल तर तुम्ही कशाला एवढं आश्वासन द्यायचं लोकांना?
नाही, आम्ही कुठं देत नाही तसं, आम्ही पहिल्या दिवशी सांगतो होणार आहे की नाही येणार आहे.
सर व्हिडिओ आहे माझ्याकडे, व्हिडिओ क्लिप केलेलं आहे पोरं, व्हिडिओ क्लिप केलेलं आहे. त्या व्हिडिओ क्लिपनुसार लोक आता कंप्लेंट.
हो, दाखवून घेऊया. ते ते काम करतेच ते सांगायला लागलो, तुम्ही एक काम करा, उषाकलच्या ऍडमिनिस्ट्रेशनला जाऊन भेटा.
संजू संजू कुलकर्णी डॉक्टर साहेब, मी काय म्हणतोय, ते ॲडिओ क्लिप आहे ना, ते ॲडिओ क्लिप नुसार ते समोरचे लोक माझे नातेवाईक पोलीस स्टेशनला कंप्लेंट देण्यासाठी चाललेत. मी एक सामाजिक काम करतोय पूर्ण भारतभरचं, त्यासाठी मी डॉक्टरांचा आदर करतोय, त्यासाठी तुम्हाला एकदा पहिले कॉल करून विचारा म्हणलो.
ठीक आहे, हे हे बघा, तुम्हाला कुठं कंप्लेंट करायचं आहे काही करा. हे बघा, हे बघा, एक मिनिट माझं, एक मिनिट माझं ऐका. तुम्हाला जे प्रॉब्लेम आहे ना, उषाकलच्या ऍडमिनिस्ट्रेशनला जाऊन भेटा.
हम्म.
हा, मग ते तुम्हाला सांगतील काय करायचं काय नाही.
अहो सर, तिथे कशाला भेटा म्हणतात, तुमच्याकडे डिस्कस झाले ना
हो, म- माझं काय, हे बघा, हॉस्पिटल तिथलं आहे, तिथं ऍडमिनिस्ट्रेशन तिथलं आहे.
हॉस्पिटल तिथल्या म्हणलं तुम्ही आश्वासन तुम्ही ते त्यावेळेस जर बैठकीत तुम्ही बोलले ना, व्हिडिओ आहे ना माझ्याकडे, माझ्याकडे व्हिडिओ आहे.
तुम्ही असू दे, असू दे ना, तुम्ही एक काम करा, उषाकलच्या ऍडमिनिस्ट्रेशनला जावा.
सर मी काय म्हणतोय, पेशंटला जर रिकव्हरी होत नसेल, आपल्याकडे जर ट्रीटमेंट जर पूर्ण सुविधाच नसेल तर लोकांना आश्वासन द्यायचं बंद करा सर, हे चुकीचं माहिती आहे.
हे उगीच तू हे बघा, काहीतरी उगीचच काहीतरी बोलू नका.
हा,
इथं मी वीस वर्ष झाले प्रॅक्टिस करतो, मला माहित आहे मी काय करतो.
बोलू नका ना. आता मी ते व्हिडिओ व्हायरल करून टाकू का? एक मिनिट एक मिनिट, ते व्हिडिओ व्हायरल करून टाकू का मी?
हो, करा करा की काय काय करायचंय करा.
मग ते तुमच्यावर कुठली गोष्ट येईल तुम्हाला कळेल का सर? मागं फरक पडत नाही का?
मला काही फरक पडत नाही.
अच्छा बरं ठीक आहे, बरं ठीक आहे.
नाही नाही फरक पडत.
मी आम्ही पण कायद्यानुसार पण ते करणार आणि ते बे
हो हो, तुम्हाला तुम्हाला जे करायचं आहे ना ते सगळं करा.
अच्छा हो सर, पण हे चुकीचं वाटत नाही का तुम्हाला डॉक्टर साहेब? Hello hello Doctor साहेब, तुम्हाला चुकीचं वाटत नाही का?
hello. नाही नाही नाही, मी काही चुकीचं केलं नाही आहे, कुणाच्याबद्दलही काही केलं नाही आहे.
बर,
आणि तरी तुम्हाला तसं वाटत असलं ना, तुम्हाला कोर्ट आहे, पोलीस स्टेशन आहे, कुठेही पाहिजे तर जावा.
मी कोर्टामार्फत पण करणार आणि कायदेशीर पण मार्फत करणार आणि बिना कायदेशीर मार्फत पण करणार, लक्षात घ्या सर.
हो हो,
ऐकून घ्या, पंधरा लाख रुपये ते लोक ना अक्षरशः व्याज भट्टीने, ऐकून घ्या, व्याज भट्टीने पैसे काढून दिलेले आहेत.
तुम्ही काय कर, हे बघा, मला उगीचच फोन करून त्रास देऊ नका. तुम्हा
तर ब्रेंट उमर हा पेशंट तुमच्याकडे ऍडमिट करताना तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बोललेले की तुमचं पेशंट मी रिकव्हर करून देतील.
ठीक आहे ठीक आहे, तर ते व्हिडिओ दाखवा तिथं कुठे कुठं व्हायरल करायचं आहे ना ते व्हायरल करून घ्या, काही प्रॉब्लेम नाही आहे.
बर, म्हणजे तुम्हाला हे जे गरिबांसोबत जे करताय तुम्हाला काय वाटत नाही तुम्हाला? म्हणजे डायरेक्ट
ए, शहाणपणा करून बोलू नका.
शहाणपणा का करून मी तुम्हाला लँग्वेज बोलतोय, माझ्या वरची लँग्वेज गेला ना तुम्हाला तिथे येऊन मग बेधडक बोलेन मी. Hello hello hello,
hello.
तुम्हाला मी दुसरं लँग्वेज वापर केलो का मी तुम्हाला?
हे बघा, तुम्हाला जे सांगितलं ना, तुम्हाला कायदाशीर, हो तुम्ही मला कशाला त्रास द्यायला आलाय?
मग तुमची लँग्वेज कुठली आहे? हा, डॉक्टरांचे मी डॉक्टरांचे आदर करतोय म्हणल्यावर तुम्ही वरच्या भाषेत बोलताय का?
हो, मी काही बोलत नाहीये, मी तुम्हाला एवढंच सांगतो की
मी आता कुठली भाषा वापर केली तुम्ही मगाशी? तुम्ही हा मगाशी कुठली भाषा वापर केली तुम्ही?
हा, मी काही वापरलं नाहीये. तुम्हाला तर एवढंच सांगितलं की तुम्हाला जे करायचंय तुम्ही करा.
हे चुकीचं आहे, लक्षात ठेवा. कारण काय, एक ऐकून घ्या, डॉक्टरांचं रूप म्हणजे देव, देवांचं रूप म्हणून लोक तुमच्याकडे येतात आणि तुम्ही जर अशा लोकांना लुबाडायचं काम करत असेल ना, हे चुकीचं आहे, लक्षात ठेवा.
हे बघा,
हा?
ए एक काम करा, तुम्ही एक काम करा, उषाकालला या, तिथं भेटतो.
उषा कालला नाही, पहिले तुमचे तुमचे येऊन पहिले भेट घेणार, नंतर उषा कालला जाणार मी. तुम्ही कुठे असता?
मला मी इथं मी भेटत नाहीये, मी जे उशाकालचे पेशंट झालेत उशाकालमध्येच भेटणार आहे.
तुम्ही मिरज मिरजमध्ये कुठे असता तुम्ही? नाही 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 नाही, मला तुमची भेट घ्यायची आहे मला. तुम्ही कुठे असता मिरजमध्ये सांगा.
नाही, मला मी नाही भेटत.
नाही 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 भेटत ना, ठीक आहे, मी चौकशी करतो कुठे भेटायचं, मी डायरेक्ट तुमच्या घरी येतो. ठीक आहे, तुम्ही जे केलं ना लोकांच्या गरीब.
ठीक आहे. हो.
डॉक्टर साहेब, तुम्हाला वाटत असेल की गोरगरिबाच्या पाठीमागं कोण नसेल तर ऐकून घ्या, एक टायगर ग्रुप अशी एक संघटना आहे, ऐकून घ्या, बेधडक आम्ही काम करतो, बेधडक सामाजिक संघटनाच्या माध्यमातून.
हा. हो बघा, कशाला उगीच त्रास द्यायला आलाय तुम्हाला जे. हो करा हो, तुम्ही काय करताय करा हो, मला काय.
हा, आणि ऐकून घ्या, हे तुमचं चुकीचं आहे. तुम्हाला जर भेटायचं असेल ना, भेटायचं नसेल तरी कसं कसं आहे तुमचं? आता पेशंटला तुम्हाला भेटायचं असेल म्हणल्यावर कसं भेटायचं सांगा तुम्हाला? मी एक पेशंट आहे सांगा.
उशाकालला या ना, उशाकालला या, तिथं भेटूया.
अच्छा, तुम्ही भेटता ना तिथं?
हो.
हा ठीक आहे, चालते. भेट खास तुमची भेट घेण्यासाठी येतोय. जे लोकांना हे फसवेगिरी केलेलं आहे हे सगळं मी बाहेर काढणार आहे. मी तिथे येऊन खास तुमची भेट घेणार मी.
हा, करा करा. अहो तुम्हाला काय करायचंय करा की, असं काय करताय? ज्याला मला माहित आहे मी कोणाचं काय केलं नाही आहे, मी कशाला घाबरू?
असं का करताय म्हणजे तुम्ही जे असं गोरगरीब पेशंट सोबत जे केलेलं आहे चुकी आहे का? म्हणजे चुकीच नाही का?
मी केलं नाही म्हणून सांगतो ना.
अहो साहेब, मी काय म्हणतोय, देवाचं रूप बघून तुमच्याकडे येतात, देवाचं रूप बघून.
हो हो हो, असू दे. अहो तुम्हाला काय करायचं रीतसर तुम्ही करा ना, असं का कशाला करायला आलाय?
डॉक्टर साहेब, मी काय म्हणतोय, देवाचं रूप बघून येतात. तुम्ही जसं तिथे लोकांना काय माहिती तिथे शैतानचं रूप आहे म्हणून, फक्त पैसे खाण्यासाठी बघतात लोक. ठीक आहे, मी इथं काय बोलणार नाही फोनवर, येऊन भेटेन तुम्हाला मी. हा.
ठीक आहे.
हॅलो भाई. हॅलो.
आता बोलणं झालं ते डॉक्टर सोबत.
हा हा हा.
त्यांनी काय म्हणते की जा तुम्ही कंप्लेंट करा हॉस्पिटलमध्ये जाऊन कंप्लेंट करा, सॉरी पोलीस स्टेशनमध्ये तुमच्याकडे आहे ना प्रूफ, कंप्लेंट करा.
हा हा हा.
मी कंप्लेंट करतो म्हणलो, कंप्लेंट करतो आणि टायगर ग्रुपच्या माध्यमातून चांगला धडा शिकवतोच म्हणलो मी.
हा हा बरोबर.
पहिले तुमची भेट घ्यायचं म्हणलो, कुठे आहे म्हणलो तुम्ही पहिले.
हा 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 हा. हा हा हा.
हे चुकीचं आहे. काही तर लोक लोक काय करतात, पेशंट आहे म्हणल्यावर लोकांची अडचण असतात, लोक दुखापत असतात, काही तर आशाने लोक एका देवांचे आशाने जातात देवरूपाचे बघून, पण हे लोक ना दोन नंबर पेक्षा लुटायचं काम चालू केली ते हॉस्पिटलच्या मार्फत.
होय होय. होय होय. होय होय. होय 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 होय. होय होय.
हा, हॉस्पिटल हे फक्त दोन नंबरचं फील्ड झाले. त्यामध्ये मी डॉक्टर लोकांना मी असं काही टार्गेट करत नाही.
होय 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 होय.
डॉक्टर लोक खूप चांगलं काय डॉक्टर लोकांचा, हा, पण ह्यांचं खूप मोठं चुकीचं काम आहे यांचं, खूप मोठं चुकीचं म्हणजे असं चुकीचं काम.
होय होय बरोबर आहे, बरोबर आहे. होय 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 होय.
डॉक्टर लोक आहे त्यांच्या डॉक्टर लोक मधले फील्ड मधले चांगले डॉक्टर आहे ते, पण हे तर डुप्लिकेट डॉक्टर आहे, डुप्लिकेट.
होय होय.
त्या डुप्लिकेट डॉक्टरांना चांगला धडा शिकू आता मी तिथे खास त्या हॉस्पिटलमध्ये चांगला याला धडा शिकू चांगला जाऊन तिथे.
होय होय होय. होय होय. ते तेच म्हणतो भाऊ जरा.
हा, तिथे हॉस्पिटलमध्ये जाऊ पुन्हा त्यांना चांगला धडा शिकवून ह्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून अशा फसवेगिरी डॉक्टर पासून लांब राहावं लोक, चौकशी करून अशा आपल्या पेशंटना आपल्या लोकांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं.
होय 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 होय.
पण हे चुकीचं आहे.
होय होय होय.
पंधरा लाख रुपये घेऊन सुद्धा आशा दाखवून रिकवर झाले नाही म्हणल्यावर पेशंट हे दोन नंबर झालं ना पूर्ण.
होय होय दोन नंबर, पूर्ण दोन नंबर आहे भाऊ.
त्यांना धडा शिकवतोच मी, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
हा हा.